रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
आडवा आडवीचे आणि जिरवा जिरवीचे राजकारण बंद करण्यासाठी वैभवदादा पाटील यांना निवडून द्या, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष राजूशेठ जानकर यांचे प्रतिपादन. खानापूर मतदारसंघामध्ये आडवा आडवीचे आणि जिरवा जिरवीचे राजकारण बंद करण्यासाठी कर्तृत्ववान विकासाची धमक असणारे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभवदादा पाटील यांना प्रचंड मतांनी निवडून द्या, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष राजूशेठ जानकर यांनी केले. ते गावठाण भेंडेवाडी येथे वैभवदादा पाटील यांच्या प्रचार दौऱ्यात बोलत होते. यावेळी माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील, राष्ट्रवादी SANGLI जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक उपस्थित होते. जानकर पुढे म्हणाले, शरदचंद्र पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष भाजप महायुतीने फोडला. पवार साहेबांनी मोजक्याच लोकांना घेऊन लोकसभेला किमया दाखवून दिली. तशीच किमया विधानसभेला करून कर्तृत्ववान वैभवदादा पाटील यांना जनता निवडून देईल. ही विधानसभेची निवडणूक जनतेने हाती घेतले. महाराष्ट्राच्या विधानभवनात आपला उमेदवार पाठवायचा आहे. सर्वांनी सामान्य तळागाळातल्या लोकांपर्यंत जाऊन आपल्या पक्षाची ध्येय धोरणे आणि पक्षाचे तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घरोघरी पोचवायचं आहे. स्वागत प्रास्ताविक सागर लोखंडे यांनी केले. यावेळी जनार्दन लोखंडे, बबन पवार, श्रीकांत लोखंडे, हनुमंत जानकर, पोपट लोखंडे, तातोबा जानकर, रमेश यादव, उत्तम जानकर, माजी उपसरपंच सूर्यकांत जानकर, अल्लाउद्दीन जमादार, किसन कदम, दीपक इंगळे, हनुमंत घोडके, सत्यवान कांबळे, विश्वास माने, गिरीश लोखंडे, इंद्रजित यादव, महेश पाटोळे, अनमोल जानकर, सुजित जानकर, अनिल जगदाळे आदी मान्यवर कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. Bureau report, seven star news.